सचिन राऊत वरणगाव नगर परिषदेचा वरणगाव नगर परिषदेचा अरे आम्हाला पाणी न देणारा सीओचा अरे आम्हाला पाणी न देणारा सीओचा.
अरे कठोरा येते जॅकवेल कठोरा येते नदी पात्रात जॅकवेल कठोरा येते तापीच्या नदी पात्रात जॅकवेल कठोरा येते न- जा- नदीच्या तापी पात्रात जॅकवेल अरे असं कसं करणार नाही अरे प्रतिभा नगर येथे पाण्याची टाकी प्रति तर अर्ध्या हिच्यामध्ये झपत झपत तिच्यामध्ये म्हणजे ते पोहत होते. पोहा म्हणजे ते पाण्यामध्ये ते गेले की त्यांना आवश्यकता आहे की लोकांना चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे, माझ्या आई बहिणांना चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही हे करतोय. आम्ही काही कोणा कोण काय म्हणताय याच्याकडे आम्हाला काही लक्ष देणं नाही आहे. जिथपर्यंत वरणगावकरांना चोवीस तास पाणी मिळत नाही तिथपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आहे. आमचा संकल्प आहे, कोणी काही करो, परंतु योजना चोवीस तासाची आहे. चोवीस तास पाणी दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर आदरणीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे पर्या अं, राज्याचे आपले अं, जलसंपदा मंत्री, या पाण्यात आम्ही ज्यांच्या बसलोय असे या खात्याचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, हे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेब, पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब आणि जे जे आमच्या भावना ऐकत असतील त्यांना विनंती आहे की या पाण्याच्या विषयामध्ये लक्ष घाला आणि वरणगावकरांना उन्हाळ्यामध्ये जी पाणी टंचाई होणार आहे त्या पाणी टंचाईपासून वाचवा आणि चोवीस तास पाणी कसं देता येईल, हे जॅकवेल कसं मंजूर करता येईल, विकास कॉलनीची, पवननगरची आणि प्रतिभानगरची टाकी पर्यायी जागेवर कशी त्या माध्यमातून बांधता येईल यासाठी आपण त्या माध्यमातून प्रयत्न करा आणि नवीन योजनेचं पाणी तातडीनं लोकांना पंधरा फेब्रुवारीच्या आत द्या, नाही तर वीस तारखेला आमचा मोठा मोर्चा त्या माध्यमातून राहील. या स- काही कमी जास्त झाल्यास अं, नगरपालिका प्रशासन जबाबदार राहील.
लागेल.
किती दिवस झाले साहेब त्या विषयाला तुम्ही सांगा ना.
साहेब जॅकवेल पाहिजेच आपल्याला.
कुठं कुठं किती दिवस झाले?
मग आता किती दिवसाच्या तुम्ही वा- अरे ह्या गोष्टीला महिना झाला असेल साहेब तुम्ही पीएम
आपल्याला पीएमसी तर नेमणूक करावं लागेल ना आपल्याला. तुम्हालाच तर बोललो मी. दोन आताची गोष्ट आहे तुम्हाला
नियुक्त करा ना तुम्ही
तुम्ही ना पीएमसी नेमली साहेब आता अद्यापर्यंत हे टंचाई मधून
बोललो मी.
वडगावमध्ये हाल आहे
भरावं
दाखवा साहेब
पाणीसाठी.
लागतं ना किती आपल्याला आपल्याला बोलून किती दिवस झाले?
तिकडे योजना किती बी जर तुम्ही ना पुरे केले साहेब, तिकडे जर कधी किती बी योजना पुरे केली ना आणि जर कधी पाणी जर कधी नसलेले तर काय पाणी येणार आहे लोकांना?
बरोबर आहे ना आता नवीन योजनेमध्ये तुम्ही जॅकवेल घ्यायला पाहिजे होतं.
हे नुसते चुत्या बनायच्या काय? अरे मग तुम्ही आता घ्या ना त्याला, नाही घेतलं तर होतं मग का घेसान तुम्ही कधीच सांगताय साहेब या या टाक्याचा तुम्हाला सांगला मी ना
नवीन योजना घेतली तेव्हा मग आता घेऊन राहिलो ना आपण पण त्यासाठी आपलं वाढीव पाणी पुरवठा योजना करावं लागेल.
करा ना साहेब त्याच्या आता नवीन नवीन पाणी पुरवठा आहे त्याचे काय फायदा आहे आपल्याला पाणीच
घेतला का तुम्ही ना कधीच घेतली काय ऍक्शन तुम्ही ना?
आपल्याला आता जॅकवेल आपल्याला मध्ये घ्यावं लागेल त्याच्यासाठी पीएमसी नेमणूक करून त्याचा डीपीआर बनवून
मिळणार नाही ना आपल्याला
अरे हे तर चाललं जाईल ना वर्षावर चाललं जाईल ना साहेब.
आपल्याला मंजूर करावं लागेल.
साहेब ह्या पाईपलाईनचा काय फायदा नाही ना काही फायदा नाही पाणी परत पा- खाली चालला तर काय फायदा नाही जॉगवेल पाहिजेच आपल्याला.
नाही नाही आता लगेच करणार ना आपण. ठराव आता झाला आपला. तेच अहो हे मी पहिल्या दिवशी आलो ना तेव्हा मला कळालं की तुम्ही नवीन योजनेमध्ये का नाही घेतलं म्हणून.